नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. टोमॅटो जर आपण साध्या सुरीने चिरायला गेलो तर टोमॅटो कसाही असो तो अजिबात व्यवस्थित चिरला जात नाही. त्याचसोबत शक्यतो टोमॅटो आपल्याला असा उभा चिरण्याची सवय असते, पण यामुळे काय होतं, आतील पूर्ण बिया अजिबात निघत नाहीत. तर टोमॅटो चिरण्यासाठी शक्यतो दात असलेली सुरी वापरावी. तर हे पहा, इथे दात असलेली सुरी वापरलेली आहे. मग टोमॅटो कितीही मऊ किंवा कडक असला तरी आरामात चिरला जातो. आता हे पहा, आता हे दोन भागांमध्येच या बिया आहेत, पण कधी कधी टोमॅटोला आतमध्ये तीन भागांमध्ये बिया असतात, त्यामुळे टोमॅटो उभा कापला तर अजिबात व्यवस्थित बिया निघत नाहीत. पण टोमॅटो असा आडवा कापला तर सर्व बिया अगदी आरामात बाजूला काढता येतात. तर आता सुरीने किंवा चमच्याने यातील सर्व बिया आपण काढून टाकू शकतो. आता यानंतर हा अर्धा चिरलेला टोमॅटो असाच घ्यायचा, यातील बिया वगैरे अजिबात काढायच्या नाहीत व एखाद्या सुरीने किंवा अशा प्रकारे काटे चमच्याने यावरती थोडंसं मारायचं आहे. तर अगदी काळजीपूर्वक हे काम करायचं, कारण जर सुरी वापरत असाल तर हाताला लागू शकते. तर सुरीच्या ऐवजी अशा प्रकारे काटे चमचा वापरला तर हे काम अगदी आरामात होऊन जाईल. आता यानंतर या टोमॅटोवर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. तर अगदी पाव चमचा हळद आहे, म्हणजे दोन चिमूट ते दोन चिमूटच आपल्याला हळद वापरायची आहे. तर ही एकदम नॅचरल आणि प्युअर हळद आहे, कोणतीही केमिकल हळद नाही. त्यानंतर यावरती अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं, तर ते सुद्धा असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे या टोमॅटोच्या रसामध्ये हे चांगलं मिक्स झालं पाहिजे. तर असं प्रेस केल्यानंतर बघू शकता हे थोडंसं ओलं होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हळद व तांदळाचं पीठ या रसामध्ये पूर्ण मिक्स झालेलं आहे. या टोमॅटोमध्ये ते अगदी व्यवस्थित बसलेलं आहे. आता यानंतर टोमॅटोने आपल्या चेहऱ्यावर चांगला मसाज करून घ्यायचा. तरी इथे मी हातावरती मसाज करून दाखवते. तर टोमॅटो मसाज करायच्या आधी चेहरा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर जसं मी हातावरती दाखवते त्या पद्धतीने गोलाकार फिरवत आपल्या चेहऱ्यावर चांगला मसाज करून घ्यायचा आहे. पार्लरमध्ये जाऊन भरपूर केमिकल्सचा मारा केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो, पण आज आपण अगदी घरगुती पद्धतीने घरच्या फक्त तीन साहित्य वापरून चेहऱ्यावरती instant ग्लो आणणार आहोत. तर हाताला, पायाला, चेहऱ्याला या टोमॅटोने आपण मसाज करू शकतो. टोमॅटोचे फायदे तर आपल्याला माहितीच आहे. टोमॅटो खाल्ल्याने एकतर वजन नियंत्रणात राहते व आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची वाढ होते. त्याचप्रमाणे टोमॅटोचा मसाज केला तर चेहऱ्यावर सुद्धा एक छान अशी चमक येते. त्याचप्रमाणे जी आपण हळद वापरलेली आहे ती तर आपल्याला माहितीच आहे की अँटीऑक्सिडंट असते. यामुळे चेहऱ्यावरील स्पॉट म्हणजे जे काही डाग असतील ते ते कमी होतात.
तसेच जे आपण तांदळाचं पीठ इथे वापरलेलं आहे त्यामुळे त्वचा जी आहे ती उजळते, म्हणजे त्यावरील टॅन कमी होतं. तर मध्ये मध्ये असा टोमॅटो स्क्वीज म्हणजे पिळून घ्यायचा आणि पुन्हा एकदा याचा चांगला असा मसाज करून घ्यायचा. तर साधारण एक तीन ते चार मिनिटं असा चांगला मसाज करून घ्यायचा व यानंतर तर आता बघू शकताय चांगला मसाज करून झालेला आहे. यानंतर आपण थोडंसं हाताने सुद्धा यावरती मसाज करू शकतो किंवा नाही केला तरीही चालेल. तर हे पहा, मी थोडंसं अगदी दोन मिनिटंच हाताने याला मसाज करून घेते व यानंतर हे सुकेपर्यंत आपल्याला असंच यावरती ठेवून द्यायचं आहे. हे पटकन वगैरे धुवायचं असं अजिबात काही करायचं नाही. दहा ते पंधरा मिनिटातच हे चांगलं सुकलं जातं. तर आता एक साधारण दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण पाहूया. तर इथे बघू शकताय दहा मिनिटातच हे पूर्ण चांगलं सुकलेलं आहे. आता काय करायचं, याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर बेसिनमध्ये मी हे स्वच्छ धुवून घेते. इथे बघू शकताय हात मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता एका कॉटनच्या कपड्याने हात आपण स्वच्छ पुसून घेऊयात. तर हे पहा, असं प्रेस करत करतच आपल्याला पुसून घ्यायचं आहे. अगदी नेहमी जरी आपण तोंड धुतलं तर कसं होतं, तोंडावरती आपण काय करतो, रुमालाने असं ओढत ओढत पुसतो, पण तसं नाही करायचं. याने आपली त्वचा ढिली पडते. फक्त असं टिपून घ्यायचं म्हणजे त्वचा आपली चांगली राहते. आता हा हात तुम्ही बघू शकताय किती क्लीन वाटत आहे. शिवाय हाताचा ड्रायनेस सुद्धा थोडासा कमी झालेला आहे. तो हात बघू शकता थोडासा ड्राय वाटतो, पण हा हात मात्र अजिबात ड्राय वाटत नाही. शिवाय या हाताची स्किन एकदम सॉफ्ट वाटते. त्याचसोबत या हाताचा कलर सुद्धा पहा थोडासा उजळलेला दिसतोय, म्हणजे एक instant फेअरनेस आणि ग्लो या हातावरती आलेला आहे. तर बघू शकताय फरक तर तुमच्या समोरच दिसत आहे. शिवाय फक्त घरातील तीनच साहित्य आपण वापरलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपली या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.